हाय फ्रेंड्स, खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला आमचा पोटाचा घेर कमी करायचा आहे, ओटी पोट आपल्या खालच्या भागचं जे पोट असतं ते खूप पुढे आलेलं आहे किंवा काही लोकांचे 3 असे टायर झालेले आहेत किंवा कमरेचा घेर खूप जास्त आहे. ज्यावेळेला आपण ड्रेस घालतो किंवा साडी नेसतो ना, शक्यतो आता महिलांना काय होतं की साडी नेसल्यावरती ना हा आपला कमरेचा भाग आहे ना तो खूप जास्त दिसतो. आणि आपलं जे पण आपण ना पॅन्ट वगैरे घालतो किंवा काही मुली जर पॅन्ट घालत असतील, टी शर्ट पॅन्ट घालत असतील तर काय होतं की आपली जी कमरेची चरबी असते ना इकडे जमा झालेली दोन्ही साईडला, ती खूप अशी एकदम विचित्र दिसते. आणि तो फॅट कमी करण्यासाठी ना आज आपण एकदम इथे सिंपल मी तुम्हाला 3 व्यायाम दाखवणार आहे. एकदम सोपे व्यायाम आहेत. तुमचं वय कितीही जास्त असू दे किंवा वजन कितीही जास्त असू दे, आणि जर तुम्हाला तुमचा पोटावरचा फॅट आणि कमरेचा हा घेर कमी करायचा आहे ना, खूप छान एक्सरसाइज दाखवणार आहे. आणि त्यासोबतच तुमचा ना पूर्ण हा बॅक साईडचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. की तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे दररोज किमान अर्धा किंवा 1 तास व्यायाम करा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या डाएटकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे. आता गरमीचे दिवस आहे, तुम्ही जेवढं पाणी प्याल ना तुमच्या शरीरासाठी तेवढं खूप छान असणार आहे. बॉडी तुमची हायड्रेट राहणार आहे. तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता. लिंबू पाणीमुळे सुद्धा तुमचं मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे. आता गरमीच्या दिवसामध्ये आपला मेटाबॉलिझम हे फास्टच असतं, त्यामुळे जर तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या फॉलो केलात एका महिन्यात तुम्ही तुमचं 4-5 किलो वजन आरामात कमी करणार आहात. फक्त सगळ्या गोष्टी जर फॉलो केलात तर. ऑइली, बाहेरचे पॅकेटचे फूड, कोल्ड ड्रिंक ह्या सगळ्या गोष्टी कमी करा. साखर, मैदा असलेले पदार्थ या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जेवणामध्ये आपल्याला काकडी, गाजर, सॅलड हा तुम्हाला ठेवायचाच आहे कंपल्सरी. आणि जास्त मसाल्याचे पदार्थ तुम्हाला खायचे नाहीयेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला झोप सुद्धा ही शांत घ्यायची आहे. जे तुम्हाला दररोज थोडा वेळ काढून एक्सरसाइज, स्वतःसाठी थोडा वेळ काढा, एक्सरसाइज करा. अगदीच तुम्हाला वेळ मिळत नाहीये तर काय करा, फक्त 15 मिनिटं तरी काढा आणि व्यायाम करा. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, जे तुमचे मील आहेत त्याचे टायमिंग फिक्स ठेवा. आज तुम्ही 10 वाजता नाश्ता केलाय तर उद्या 11 वाजता, 12 वाजता असं करायचं नाहीये. कधीतरी महिन्यातून एक दिवस तुमचा टायमिंग चुकतोय चालेल, पण दररोज सगळ्या तुम्हाला व्यवस्थित टायमिंगवरती सगळ्या गोष्टी करायचे. फक्त 1 महिना करून बघा तरी तुम्हाला 100% रिझल्ट दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की संध्याकाळचं जेवण हे तुम्हाला शक्य असेल तेवढं लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. लेट जेवत असाल, उशीर होत असेल तर थोडं लाईटली घ्या जेवण. जे मील आहे संध्याकाळचं काहीतरी नाश्ता करा.
आणि रात्रीचं जेवण हे खूप कमी प्रमाणात घ्या, जे उशिरा जेवण करतायत त्यांच्यासाठी. आता चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे एक्सरसाइज व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. काय होतं की आपलं सुद्धा वजन वाढलेलं असतं, तसं वजन कमी करण्यासाठी ना खूप जण प्रयत्न करत असतात. जर तुम्ही हा व्हिडिओ जर ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत जर शेअर केला तर त्याला सुद्धा थोडीशी मदत होईल. त्यामुळे जर व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहेत. एकदम सोपे आहेत. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे. आता हा व्यायाम ज्या लोकांना खाली बसता येत नाही ना ते वरती बेडवरती बसून सुद्धा करणार आहात. फक्त दररोज करून बघा, 8 दिवस करा. आजपासून माझ्यासोबत स्टार्ट करा आणि 8 दिवस करा. 8 दिवसानंतर मला तुमचा रिझल्ट सांगा. पूर्ण बॉडी तुमची हलकी हलकी वाटणार आहे. सुरुवातीला बॉडी थोडीशी दुखणार सुद्धा आहे. कोणतीही एक्सरसाइज नवीन सुरुवातीला करताय तर ती एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या. माझ्यासोबत व्हिडिओ पाहत केलात तरीही चालेल की तुम्हाला व्यवस्थित ती एक्सरसाइज समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की सुरुवातीला काउंटिंग जास्त करायला जाऊ नका. बॉडीला सवय एक्सरसाइजची तर चालेल, पण जर सवय नाही आहे, व्हिडिओ पाहतच पहिल्यांदाच करताय तर फक्त 10-10 काउंटिंग पासून स्टार्ट करा. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला इथे खाली ठेवायचे समोर. तर काय करायचंय, उजव्या हाताने तुम्हाला डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय, त्यानंतर डाव्या हाताने उजव्या पायाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ज्या वेळेला तुम्ही हात तुमचा पूर्ण स्ट्रेच करताय त्यावेळेला जो प्रेशर आहे ना तो पूर्ण कमरेपासून बॅक साईडून येतोय, त्यामुळे तुमचा पूर्ण कमरेचा फॅट कमी होणार आहे, त्यासोबत तुमच्या पाठीवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. खूप छान व्यायाम आहे, दररोज करून तर पहा. आता ह्या एक्सरसाइजचे ना तुम्हाला 20-20 वेळा काउंट करायचे सुरुवातीला. आज करताय माझ्यासोबत तर 20 वेळा काउंट करा, किंवा अगदीच जर जास्त वय आहे, थकल्यासारखं वाटतंय तर फक्त 10 वेळा करा आणि 3 सेट मारा. हे 3 सेट तुम्ही मारले की त्यानंतर तीन सेट म्हणजे आज तुम्ही 20 वेळा केलंय तर 20-20 वेळा असे 3 सेट. थोडा रिलॅक्स करा बॉडीला एक सेट नंतर, त्यानंतर दुसरा सेट. जास्त जास्त वेळ रिलॅक्स करायचं नाहीये, बॉडी जास्त थंड व्हायला द्यायची नाहीये. जशी तुमची बॉडी आता वॉर्म झालेली आहे ना, गरम झालेली आहे, त्यातच तुम्हाला सगळं एक्सरसाइज करून घ्यायचे. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहूया. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. जर पाय ओपन होत नसतील पूर्ण तर जेवढे एवढे झाले तरीही चालतील. सेकंड व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. इथे काय करायचंय, आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाला टच केलं की आपला डावा हात आपल्याला पाठीमागे ठेवायचा आहे. पाठीमागे बघायचंय. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता या एक्सरसाइज मध्ये ना जर तुम्हाला पाठीमागेला त्रास होतोय तर तुम्ही नुसतं असं केलात 1, 2 आणि तुमचं डोकं तुमच्या गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा. हात पाठीमागे ठेवायचा आणि फक्त प्रयत्न करायचा. एकदम सोपा व्यायाम आहे, नक्की करणार आहात. नेक्स्ट व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. दोन्ही पाय आपल्याला समोर ठेवायचे आहेत सरळ. दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवा आणि इथे काय करायचंय, श्वास घ्यायचंय, हात वरती आणि श्वास सोडत हात खाली, पूर्ण अंगठ्याला हात खाली टच करायचे. पुन्हा वरती येताना श्वास घेतला 1, श्वास सोडत खाली 2, पूर्ण दाब हा पोटावरती येणार आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. हा व्यायाम सुद्धा तुम्हाला 20-20 वेळा करून 3 सेट मारायचे आहेत. फक्त हे सगळे व्यायाम तुम्ही 8 दिवस करणार आहात आणि मला 8 दिवसानंतर तुमचा फरक सांगणार आहात की तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये काय फरक वाटला. ज्या तुम्हाला मी सुरुवातीला सगळ्या गोष्टी सांगितल्या त्या सुद्धा फॉलो करायचे आणि हे 3 व्यायाम करायचे. फक्त झोपायला जाण्या अगोदर केलात 15 मिनिटं काढून किंवा 10 मिनिटं काढून तरीही चालेल. नक्की करून पहा, तुम्हाला 100% तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसणार आहे. तर फ्रेंड्स, अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.